हाय मित्रांनो, तर तुम्हाला माहितीच आहे की आपण हरिश्चंद्रगडावर आलो आणि तुम्हाला काहीतरी दाखवायचं होतं. हे बघा, ही गुफा आहे इथे आणि हे बघ गणपती बाप्पाची मूर्ती आहे इथे. हे बघा. आणि इथून जो नजारा दिसतो ना, इकडे तर पूर्ण धुकाच आहे. आणि इकडे बघा धबधबा आहे बरोबर. इथे आम्ही टेंट लावणार आहे, इथे टेंट लावणार आहे. हा धबधबा.
हाय दोस्तो, हाय. आता आम्ही पोहोचलो आहोत Kokankada हरिश्चंद्रगड. आता टेंट लावायची आमची तयारी चालू आहे.
आता आम्ही तिथं थोडीशी आम्हाला कागद दिसली,
ए, तो घेऊन जा तिथे.
ते कागद आणायला चाललो.
होय, तो घेऊन जा टेंट पावसाने.
एवढं चढलेलो परत उतरायला लागतंय. आम्ही नेणार आहोत हा बॅनर. हा बॅनर आमच्या कामाला येणार आहे. थोडा नाही थोडा तरी येईल, पण येईल. मस्तपैकी धुवून घ्या त्याला. मित्रांनो, एकदा तरी हरिश्चंद्रगडाला भेट द्या. इथे म्हणजे असं भरपूर काय आहे बघण्यासारखं. पावसातलं पूर्ण धुकाच असतो. पावसात येते वेळी थोडस काळजीपूर्वक या.
टेंट घेऊन, टेंट
इकडून टेंट घेऊया. टेंट आहे आमचा, टेंट रेडी झालेला आहे. मिस्त्री
क्लिक कर ना पहिला ते
तेव्हा काय झालं?
हाय मित्रांनो, आता आम्ही आहोत Kokankada म्हणजेच आपला हरिश्चंद्रगड जो समोर दिसतोय तो आपला हरिश्चंद्रगड. आणि त्याच्या बरोबर आम्ही समोर आहोत. समोर आहे आपला गणेशजी, जसं की गणपती बाप्पाचं मंदिर. त्याच्या बाजूलाच आम्ही आमचं टेंट म्हणजे स्टे, जसं की कॅम्पिंग तिथे लावलं आहे. ही आमची कॅम्पिंग आहे. आज आजची रात्र जसं की शनिवार शनिवारची रात्र आम्ही इथेच काढणार आहोत गणपती बाप्पाच्या बाजूला, त्यांच्या आश्रयामध्ये, त्यांच्या दर्श आशीर्वादामध्ये. आणि आमचा हा एक कुक जाधव परिवारामधला सुशांत जाधव जिमला जातोय वर्षानुवर्ष वर्ष, पण बॉडीचं काही ठिकाणा नाही सध्या. तर तुम्ही पण समजून घ्या, फक्त ट्रायसेप दिसतंय त्याचे, त्याच्यावरून समजून.
मित्रांनो, रात्रीचे वाजले सात आणि हे बघा जेवणाची तयारी चालू आहे.
खातोय.
आमची डाल उकडत आहे आता. हे बघा, कुठली डाल आणली?
उडदाची
कसली काय बोलता?
उडदाची ना
हा, मसुराची नाही काय.
मंदिर काय बोलतो मी?
मित्रांनो, सकाळचे वाजले सात आणि आता आपण आहोत हरिश्चंद्रगडावर आणि थोड्या वेळाने जाऊ आपण Kokankada वर तिकडे. पण इथे हे बघ, नजारा बघ, पूर्ण धुका आहे. काल रात्री आम्ही इथंच स्टे केलेलं. हे बघा, इथे कॅम्पिंग टेंट लावणार होतो पण कॅन्सल केलं आणि इकडे लावलंय. चला तुम्हाला दाखवतो. आणि पूर्ण धुका आहे पूर्ण. हे बघा, इथं गणेश मंदिर आहे, गणेश मंदिर आहे. हे बघा, बरोबर साईडला टेंट लावला आणि मस्त काय नजारा आहे इथे. इथे साईडला पण एक गुफा आहे, तिथे एक टेंट लावलेला. हाय मित्रांनो, तर आता आम्ही चाललोय Kokan कड्याला जायला. हे बघा, तर चला मामा थांबा, मी काढतो वरती. आपला माणूस येत आहे आता. <laughs> आता चाललोय आम्ही आणि हा दुसरा एक ग्रुप आहे.
किती वाजता आले नाही तुम्ही?
आम्ही
सहा वाजता आलेली.
खालून आता चालले का?
हा, आजच आले. पायथ्या तर सहा वाजता आलेले.
लय पब्लिक आहे.
क्वालिटीचा
आम्हाला मराठी भाषेचा अभिमान आहे.
क्वालिटी क्वालिटी आहे, ब्रँड आहे मराठी, माहिती आहे ना तुला? फक्त एवढंच की आम्ही शॉर्ट झाले म्हणून तो ब्रँड आहे कमी होत अबा हा हात असा समोर एक आम्हाला सगळ्यांनी
हे बघा पूर्ण डोंगर एरिया. आपल्याला ह्या साईडला जायचं आहे. थोडं पुढे आलोय आणि परत इथे नदी आहे. हे बघा नदी क्रॉस करतोय आता. पाणी का बहाव ज्यादा है.
आहे बोला हो, एक एक नद्या पार करायला भेटतंय.
हा?
एक नद्या पार करून जायला मजाच वेगळी होती. ते पण आहे
Kokankadyaच्या इथं आलोय आणि हे बघा इथे हॉटेल आहेत. कुणाला म्हणजे काही गरज असली इथे जेवण वगैरे सगळं भेटतो.
कॉमन झालेलं आहे,
हे बघा
तुम्ही त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नका.
त्यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नका. आम्ही जाणार आहोत कोकण कड्यावर.
तो स्वतःच तो दोन हजार किती पण सोळा पासून ट्राय करतोय स्वतःला फेमस करायचा, पण तुम्ही स्वतः बघून कोण त्याला फेमस करत नाहीत.
एकच लक्ष, तुमची अशीच कृपा राहिली तर मी फेमसच नाही होणार.
धोका कसला जातो
तुम्हाला दिसतं का नाही माहित नाही, पुरा धोका पडलाय.
पण तुम्ही समजून जावा इकडे काय
तुम्ही ट्रेकर्स पॉईंट, पण ह्या हॉटेलला म्हणजे असं कुठल्याच हॉटेलला जायचं नाही. पाच वाली वस्तू दहाला भेटते.
भेटते.
ठीक आहे, बोलू शकता मेहनत तुम्ही, पण आम्हाला पटत नाही.
आपले आपण स्वतः करून द्यावं.
<laughs> आलो आहे आता आपण. हे बघा समोर Kokankada,
बाबू इथे किती आहे? अबे कोणाकडे आहे?
पुरा धोका पडला पुरा, काय दिसत नाही इथे. आपल्याला इकडे जायचं आहे मामा, ए इकडे जायचं आहे. मित्रांनो आपण आता कोकण कड्यावर आलोय आणि हे बघा तुम्हाला दाखवतो, हे पान परत रिटर्न येते.
अरे आलीच ना, आली रे.
परत गेली, परत येईल.
येणार आली.
आता तो शोधतोय <laughs> काय येणार तर आहे.
किंवा अगं आहे.
आली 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 आली.
पुढा ना कॅमेरा.
अरे एक नंबर भाऊ रे.
सगळ्यात उंच उडाले, सगळ्यात उंच.
हम्म तिथेच थांब. तू तू टाक, ती वरती येतच नाही.
म्हातारा माणूस काठी घेऊन आला. हा बघा,
हाय आम्ही
तर काय काय ते लहानपणा ग्रुप फोटो
हे बघा मित्रांनो, हा Kokankada.
आपण किती असेल
इकडे पुरं धुका आहे. हा बघा, पूर्ण धुका पडलाय.
काय दुधाची चादर,
आणि हे बघा
दुधाची चाय.
सुशांत असे एक क्लिप फिरवा.
अरे.
व्हिडिओ. मित्रांनो, आता Kokankada आपण फिरून आलोय आणि आपण जाणार आहोत आता घरी. आता घरी जायला निघालोय. हे बघा, आणि हा दुकान, आणि इथे खायचं नाही आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.